थंडीच्या दिवसात हमखास केलं जाणारं कुळिथाचं कढण आणि Kulithachi usal या दोन पारंपरिक पाककृती आज आपण करणार आहोत. नमस्कार, मी श्रद्धा स्वागत करते तुम्हा सर्वांचं Shraddha's Recipesमध्ये. आज हे कुळिथाचं कढण करूयात. खरं तर कढण हे 2-3 प्रकारे केलं जातं, जसं की ताक वापरून, Kulithachi pithi वापरून, पण आज आपण हे कढण मोड आलेल्या कुळिथाचं करूयात. मस्त लसणाची चुरचुरीत फोडणी दिलेलं हे कढण अतिशय सुरेख लागतं. बघा, त्यासाठी या कुळिथाला हे असे मोड काढून घेतलेत. इतर कडधान्यांच्या तुलनेत कुळिथाला मोड यायला थोडासा वेळ लागतो, पण मोड आलेल्या Kulithachi usal मात्र सुरेख लागते, त्यामुळे हे असे मोड काढून घ्यायचे. आता स्वच्छ धुवून वेळून घेतलेले Kulith मी छोट्या कुकरमध्ये काढून घेते. यामध्ये आता पाणी घालायचं आहे. मी इथे 3 ग्लास पाणी घातलं आहे. लक्षात घ्या, Kulith शिजताना आपल्याला अजिबात मीठ वगैरे काहीही घालायचं नाही आहे. आता कुकरचं झाकण लावायचं आणि मध्यम आचेवर 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकरची वाफ मुरली आहे, कुकर उघडूयात. बघा, कुळीथही अगदी व्यवस्थित शिजलेत. याहून जास्त Kulith शिजवायचे नाहीत. आणि हे जे Kulith शिजवलेलं पाणी आहे याचं आपण कढण करणार आहोत. वरचं वरचं हे जे पाणी आहे ते मी एका पातेल्यात काढून घेते, त्याचं आपण कढण करूयात आणि या कुळिथाची छान उसळ करूयात. कढण करण्यासाठी आपल्याला लागणार आहे लाल तिखट आणि हळद. मी इथे घरचा Malvani मसाला घेतला आहे. आपल्याकडे जे कुठलं लाल तिखट असेल ते घ्यावं. 2 चमचे कांदा खोबरं आणि गरम मसाल्याचं वाटण. या वाटणाच्या व्हिडिओची रेसिपी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की बघा. आणि 10-12 पाकळ्या लसूण ही अशी ठेचून घेतले. लसूण मात्र सालासकटच घ्यायची हं. आता पातेल्यामध्ये पळीभर तेल गरम करून घेतलं, त्यावर ही ठेचलेली लसूण घालायची. अगदी मंद आचेवर लसूण छान सोनेरी रंगावर परतून घ्यायची. आपण ही जी सालासकट लसूण घेतली त्या लसणाचा एक सुरेख स्वाद या कढणला येतो, त्यामुळे अगदी मंद आचेवर ही अशी लसूण सोनेरी रंगावर छान परतून घ्यायची. बघा, या अशा रंगावर लसूण छान तळून घ्यायची. आता यामध्ये लाल तिखट आणि हळद घालायची. लक्षात घ्या, गॅसची आच अगदी मंद करून लाल तिखट आणि हळद घालायची, नाहीतर मग तिखट करपू शकतं. तेलावर छान सगळं परतून घ्यायचे. कांदा, खोबरं, गरम मसाल्याचं हे वाटप घालायचं आहे. या वाटणाच्या व्हिडिओची रेसिपी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की बघा. सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि तेलावर छान परतायचं आहे. या कांदा, खोबरं आणि गरम मसाल्याच्या वाटपात आणि Malvani मसाल्यामध्ये अगदी योग्य प्रमाणात गरम मसाले असल्यामुळे मी इथे वेगळा गरम मसाला वापरत नाही आहे. पण तुम्ही जर फक्त लाल तिखट वापरणार असाल तर मात्र गरम मसाला घाला हं. बघा, वाटणाला छान तेल सुटलंय. आता यामध्ये हे Kulith शिजवलेलं पाणी घालायचं आहे आणि हे थोडेसे Kulith हे असे हाताने चुरून घालायचे. मिक्सरला फिरवून घेतलं तरीही चालेल.
सगळं छान हलवून घ्यायचं आहे. आता चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि चवीला एखाद दोन आमसुलं घालायची. हे जे कढण केलं आहे ते जर असं तिखट असतं, त्यामुळे जळजळ होऊ नये म्हणून आमसूल हे हवंच. कुळिथामध्ये नैसर्गिकरित्या प्रथिनं आणि फायबर हे जास्त प्रमाणात तर असतंच, पण कुळिथामध्ये असे काही गुणधर्म असतात की ज्यामुळे आपल्या शरीरातील खराब कोलेस्टेरॉल कमी करून चांगलं कोलेस्टेरॉल वाढवण्याचं काम हे Kulith करतात. कुळिथाच्या सेवनामुळे बराच वेळ भूक लागत नाही, त्यामुळे Kulith हे नैसर्गिकरित्या वजन कमी करण्याचं काम करतात. त्यामुळेच आजकाल कुळिथाला सुपर food असंही म्हटलं जातं. बघा, कढण छान खळखळून उकळतंय. 5 ते 7 मिनिटं असंच छान उकळून घ्यायचंय. या उलट जे ताक घालून कढण करतात ना ते अगदी सौम्य असतं चवीला. त्याची रेसिपी हवी असेल तर नक्की कमेंट करून सांगा. बघा, कढण छान उकळलंय. आता गॅस बंद करते. हे असं वाफाळतं कढण म्हणजे थंडी पावसाच्या दिवसात होणाऱ्या सर्दी पडशावरचा रामबाण इलाज. आता गरमागरम कढण पिण्यासाठी तयार आहे. अगदीच नुसतं कढण प्यायचं नसेल तर गरमागरम भात आणि त्यावर हे वाफाळतं कढण, वा, अजून काय हवं. हे असं पारंपरिक पद्धतीनुसार केलं जाणारं कुळिथाचं कढण या थंडीमध्ये नक्की करून बघा. आता मोड आलेल्या Kulithachi usal करूयात. त्यासाठी 2 कांदे आणि अर्धा टोमॅटो हा असा बारीक चिरून घेतलाय. थोडीशी कढीपत्त्याची पानं घेतली. 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलंय. इथे कढईमध्ये पळीभर तेल गरम करून घेतलंय. हिंग घालायचंय. लगेचच ठेचलेलं आलं लसूण घालायचंय. आलं लसणाचा कच्चा दर्प जाईपर्यंत छान तेलावर परतून घ्यायचंय. आता कांदा, टोमॅटो, कढीपत्ता घालायचा आहे. सगळं नीट हलवून घ्यायचंय. फोडणीमध्ये कांदा, टोमॅटो सगळं व्यवस्थित परतून घ्यायचंय. अधूनमधून हे असं हलवत राहिलं की कांदा, टोमॅटो छान एकसारख्या रंगावर परतला जातो. बघा, साधारण 1-1.5 मिनिटात कांदा टोमॅटो छान मऊ झालाय. आता मसाले घालूयात. हा Malvani मसाला घालते, हे बेडगी मिरचीचं तिखट घालते आणि हळद घालायची. आपण घातलेले सगळे मसाले कांद्यावर छान परतून घ्यायचे. आता मात्र गॅसची आच अगदी मंद ठेवायची. बघा, हे असं कांदा टोमॅटोच्या मसाल्याला तेल सुटायला हवं. आता यामध्ये हे शिजवलेले Kulith घालायचे. हे Kulith आपण शिजवून घेतलेले असल्यामुळे आता फार शिजवायची गरज नाही आहे. सगळं हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता ओला नारळ आणि कोथिंबीर घालूयात.
पुन्हा सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि चवीला एखाद दोन आमसुलं घालायची. आता काय करायचं आहे, हे जे आपण कढण केलं आहे ना, हे चमचाभर कढण या उसळीमध्ये घालायचं आहे. यामुळे चव अतिशय सुरेख येते. नाही घातलं तरी काहीच हरकत नाही. हां, पुन्हा सगळं एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचे. अगदी एखाद मिनिट झाकण ठेवायचे आणि फक्त वाफ काढून घ्यायची. शेवटी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर पेरली की आपली गरमागरम Kulithachi usal तयार. ही Kulithachi usal नाचणीच्या भाकरीसोबत अतिशय सुरेख लागते. खास थंडीमध्ये केले जाणारं कुळिथाचं कढण आणि Kulithachi usal नक्की करून बघा आणि तुमचे अभिप्राय मला जरूर कळवा. धन्यवाद.